जय शिवराय मित्रांनो, मी सचिन घाडीगावकर, Devchar Koknatlo या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ओल्या काजूचो सीझन ऑलमोस्ट संपलेलो असा. तर आपल्या ओल्या काजूची भाजी आपण जी खातो तशीच आपल्याक जर हवी असत किंवा खावची इच्छा असत तर आपल्याकडे दुसरं एक ऑप्शन असा, म्हणजे आपले जे सुके काजू असतात जे आपल्याक भेटलेले असतात झाडाच्या खाली, काजूच्या झाडाच्या खाली वगैरे जे काय, ओके, ते पण काजू आपल्याक चालतात त्या आणि त्याच्यापासून आपण ओल्या काजूसारखीच सेम भाजी आपण करू शकतो. तर त्याच्यासाठी एक छोटीशी ट्रिक आणि प्रोसिजर असा, ती म्हणजे आपल्या ते काजू गरम पाण्यात, म्हणजे कोमट पाणी, गरम पाणी साधारण करून ते त्याच्यात टाकून भिजून ठेवायचे. असे ते 3 दिवस ठेवायचे. पाणी फक्त रोज चेंज करायचा आणि कोमट पाणी शक्यतो नवीन आपण त्याच्यात रिफिल करत बसायचा. आणि नंतर पुढची प्रोसिजर सेम असा, ते कापायचे. आपण ती प्रोसिजर स्टार्ट करू. त्याच्यासाठी मग आता एक असा अनयूज भांडा लागतला, कारण काय डिंक वगैरे त्याका लागतलो, म्हणून मी आता एक असा भांडा घेतलं आहे. आणि गरम पाणी तर मी कोमट पाणी केलेलं असा तर मी हे करतले. तर आपण ती प्रोसिजर स्टार्ट करूया. चला, हे बघा, आपल्याकडे एवढे सुके काजू असत आणि ह्या पाणी असा, ह्या पाणी मी गरम केलं आहे, कोमट हा, म्हणजे बऱ्यापैकी गरम हा. ओके, तर ह्या पाण्यात मी आता हे काजू टाकतले. आपल्याक हवे तेवढे काजू टाकायचे आपण. आपल्या हे आमच्या घरच्या काजूचे आहेत, गावठी गावठी काजूचे आहेत. म्हणजे एकदम जुने जे जुनी जी लागवड होती एकदम, त्यामुळे साईजने छोटे आहेत, पण चवीला प्रमाणे आपण ते काजू गरम पाण्यात टाकले असत. तर आता हे काजू आपण 2 ते 3 दिवस तसेच ठेवणार आहोत. फक्त पाणी चेंज करणार आहोत. थंड पाण्याऐवजी आपण गरम पाणी त्याच्यात टाकणार असो. ओके. त्याच्यानंतर आपण ते कापूक घेणार असो आणि त्याच्यानंतर ती पुढची काजूची रेसिपी असतात ती तुमका माहीतच हा. तर त्याप्रमाणे ते करणार असो. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.